श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांची राहणीमान कशी होती ते आज आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. स्वामी लहान मुलांबरोबर आंधळी कोशंबी, लपाछपी आणि गोट्या खेळत. त्यांना प्राणीही फार प्रिय. नंदा नावाची गाय त्यांची आवडती होती. स्वामी तिला प्रेमाने भरवत, मग ती सुद्धा स्वामींना आपल्या जिभेने खराखरा चाटे. स्वामी कधी कधी तिच्या चार पायांमध्ये जाऊन बसत आणि तिच्या आचरणांना तोंडाने ढुशी देत. मग ती सुद्धा आपला पाना स्वामींकडे मोकळा करे. धारोष्ण दूध मनसोक्त पिऊन झाल्यावर स्वामी नंदा गाईला मिठी मारून माझी माय गती असं म्हणत अन दुधाने माखलेल्या आपल्या अंगाकडे पाहत स्वतःच हसत. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजेच नृसिंह सरस्वती. स्वामी भक्तांना विचारतात, आम्ही कोण आहे? चोळप्पा उत्तर देतात, आपण त्रिभुवन नायक आहात. स्वामी संतुष्ट होत नाही. स्वामी म्हणतात, आज जर बाळप्पा असता तर त्याची अचूक उत्तरे दिली असते. स्वामींचा यशवंत नावाचा एक शिष्य मंगळवेढ्याला मामलेदार होता. त्या वेळेला मंगळवेढ्याला दुष्काळ पडला होता. लोक अन्न पाण्यापारखे झाले होते. लोकांचे हाल पाहून यशवंताच्या घशातील अन्न उतरत नव्हते. इकडे स्वामींकडे गाणगापूर मंदिराची पुजारी स्वामींची परीक्षा पाहायला आला. स्वामी स्वतःला दत्त अवतार असल्याची हवा पसरवून लोकांना भ्रमित करतात असं त्यांचं मत होतं. आल्या आल्या तडकाफडकीने तो वटवृक्षाखाली बसलेल्या स्वामींकडे येतो. त्याला बरोबर स्वामी म्हणतात, काय रे, गाणगापूर मंदिराचा तू पुजारी ना? आम्ही कोण ही परीक्षा घ्यायला आला ना? पुजारी चपापतो पण स्पष्टपणे कबुली देतो. मग स्वामी विचारतात, गाणगापूरला कोणाची भक्ती करतो? पुजारी उत्तर देतो, श्री नरसिंह सरस्वती स्वामी. म्हण स्वामी म्हणतात, आम्ही नृसिंह भान आहो, नीट बघ आम्हाला. पुजारी पाहतो तर काय, स्वामींच्या जागेवर साक्षात नृसिंह सरस्वती उभे आहे. पुजाऱ्याला गहिवरून आलं. काही क्षणांनी स्वामींच्या जागी श्रीपाद श्रीवल्लभ दिसतात. पुजाऱ्याला पूर्ण प्रचिती येते की स्वामी साक्षात दत्त अवतार आहेत. तो स्वामींचरणी मस्तक ठेवून क्षमा मागतो.
मग म्हणतो, अक्कलकोट हेच गाणगापूर व गाणगापूर हेच अक्कलकोट आहे. इकडे मामलेदार यशवंत सरकारी धान्य गोदामाला धान्य गरजवंत लोकांमध्ये वाटून टाकतो. सरकारी धान्य वाटल्यामुळे त्याला दहा हजार रुपये दुसऱ्या दिवशी संध्याकाळीपर्यंत सरकारी खजिन्यात जमा करा असा खलिदा येतो. यशवंतराव घरदार, शेत व बायकोचे दागिने विकायला काढतो, पण त्या सर्वांचे मात्र हजार रुपयेच मिळतात असं म सावकार सांगतो. सावकार शिल्लक नऊ हजार रुपये कर्ज द्यायला न स्पष्ट नकार देतो. पैसे न भरल्यामुळे वरिष्ठ अधिकारी यशवंताला अटक करायला येतात, त्यामुळे बेड्या पडणारच. तेव्हा स्वामी एका शेठच्या रूपात येतात. वरिष्ठ अधिकाऱ्याला दहा हजार रुपये देऊन यशवंताची सुटका करतात. अधिकारी लोक गेल्यावर स्वामी यशवंताला आपलं खरं रूप दाखवतात. यशवंत नोकरीला राजीनामा देऊन स्वामी सेवेतच आयुष्य काढायचं असे ठरवतो. तर मित्रांनो, तुम्हाला आजची ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. जो कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.